परिषद घेतलेली आहे काही पुरावे सादर केलेले आहेत चार हजार का कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप जो घोटाळा सिद्ध झालेला आहे तो आरोप नव्हता सगळे म्हणताच आरोप केला पण तो घोटाळा सिद्ध झालेला आहे आणि हायकोर्टानं त्याला या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याचे आदेश पण दिलेले आहेत आज त्याच्यातले सगळे पुरावे मी आपल्याला देतो आज या ठिकाणी माजी आमदार शशिकांत शिंदेसाहेब आत्ता जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी ज्या प्रॉपर्टी जे गाय तीनशे रुपये स्क्वेअर फूटनी वाशी मार्केटमध्ये घेतलेल्या आहेत त्याचे पुरावे आपल्यासमोर सादर केलेले आहेत आपण पाहिलं तर ह्या ज्या आहेत ज्या कंपन्यांना त्यांनी दिलं आहे ते त्यांचे कार्यालय क्रमांक दोनशे चो चारपासून दोनशे बावीसपर्यंत ही कार्यालयं त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे नाव मात्र तीनशे रुपये स्क्वेअर फुटनी हे व्यापारी गायक त्यांनी स्वतःच्या कुटुंबियांसाठी घेतलेले आहे आणि मी जे सांगतोय ते सत्य सुमारे चार हजार कोटी रुपयाचा घोटाळा यांनी केलेला आहे ते मला यशवंत विचाराचा घ्या पसंत शरद पवार यशवंत थांबा दोन मिनटं एक यशवंत विचारांचा हा उमेदवार नाही आहे असं आपण या ठिकाणी मगाशी म्हटलेला काय सांगा पवारसाहेबांच्या बाबतीत ज्या उमेदवाराला सन्माननीय शरदचंद्रजी पवारसाहेबांनी सातारा लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे तो उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या घोटाळ्यामधला फरारी आरोपी अशा आरोपीला उमेदवारी देणं महाराष्ट्रातल्या जनसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या गाळ्यामध्ये एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार करणाऱ्या आरोपीला आणि जो घोटाळा हायकोर्टामध्ये सिद्ध झाला आहे अशा आरोपीला जर आपण या ठिकाणी जर उमेदवारी देत असाल तर हा यशवंत विचार होऊ शकत नाही पवारसाहेबांना यशवंत विचाराचा विसर पडला आहे शरद पवारांनी यशवंत विचाराची व्याख्या बदलली आहे शरद पवार साहेबांना यशवंत विचारचा विसर पडलाय यशवंत विचारावरती बोलायची त्यांची लायकी नाही असं म्हणावं लागेल त्याचं कारण असं आहे साहेब ज्या वेळेला राजकारणातून निवृत्त झाले त्यावेळेला त्यांची संपत्ती पाहिली आणि आज निवृत्तीच्या राजकीय निवृत्तीच्या उंबरट्यावर असणाऱ्या या नेत्यांची जर संपत्ती पाहिली तर त्यांना यशवंत विचाराव बोलायची त्यांची लायक आहे आपण पाहू शकतो ओके okay. ओके okay.